नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अग्निपंख क्लासेस मुरुड या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण नवोदय स्कॉलरशिप आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा फक्त अडीच ते तीन महिने राहिलेली आहे. या कमी कालावधीमध्ये एकदम चांगल्या प्रकारचा जर अभ्यास करायचा असेल तर अग्निपंख क्लासेस मुरुड या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यामधील प्लेलिस्टमध्ये जाऊन त्यामध्ये बुद्धिमत्ता आणि गणित विषयाचे भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळविण्याचा प्रयत्न करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, बघूयात आजचा पहिला प्रश्न. पाच हजार रुपये प्रत्येक वर्षी आठ टक्के दराने व्याज देऊन कर्जमुक्त होण्यासाठी तीन वर्षानंतर किती रक्कम बँकेत भरावी लागेल? पैसे कुठून घेतलेले आहेत? बँकेमधून घेतलेले आहेत. म्हणूनच या ठिकाणी वार्षिक व्याज आहे, वार्षिक आठ टक्के, एक लाखाला आठ हजार रुपये भरावे लागत असतात, वार्षिक आठ टक्के. मग घेतलेत किती? पाचच हजार रुपये घेतलेत आणि तीन वर्षासाठी घेतलेले आहेत. मग या ठिकाणी मुद्दल किती आहे आपलं? मुद्दल बरोबर पाच हजार रुपये, दर बरोबर आठ टक्के आणि मुदत म्हणजे किती वर्षासाठी घेतलेली आहे? तीन वर्षासाठी. मग या ठिकाणी आपल्याला तीन वर्षाचं व्याज किती द्यावं लागेल हे आपल्याला सुरुवातीला काढायचंय. मग सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणुले दर गुणुले काळ भागिले शंभर. या ठिकाणी मुद्दल आहे पाच हजार रुपये, त्यानंतर दर आहे आठ टक्के गुणुले मुदत म्हणजे तीन वर्ष, काळ किती आहे तीन वर्ष भागिले शंभर. हे दोन शून्य कॅन्सल, हे दोन शून्य कॅन्सल. मग या ठिकाणी राहिले काय? पन्नास गुणुले आठ त्रिक चोवीस, पन्नास गुणुले चोवीस किती होतात? हे शून्याला शून्य, पाच चोक वीस, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा आणि दोन बारा, बाराशे रुपये व्याज द्यावं लागेल. तीन वर्षाचं व्याज बाराशे रुपये द्यावं लागेल. परंतु आपल्याला बँकेत फक्त व्याजच द्यायला जायचंय का? जर व्याज जर दिलं तर घेणार नाहीत, आपल्याला पूर्ण रक्कम परत करायची आहे तिसऱ्या वर्षानंतर. मग या ठिकाणी आपलं हे व्याज बाराशे आणि आपलं हे मुद्दल पाच हजार असं टोटल रास या ठिकाणी मुद्दल अधिक व्याज बरोबर पाच हजार आणि हे बाराशे किती होता टोटल? शून्य शून्य दोन ला दोन, पाच आणि एक सहा, सहा हजार दोनशे रुपये एकूण आपल्याला बँकेमध्ये भरावे लागतील. सहा हजार दोनशे रुपये, पर्याय क्रमांक एक. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन नंबरचं उदाहरण आहे. सर्वात लहान पाच अंकी संख्येच्या, नीट लक्ष द्या, आपल्याला सर्वात लहान एक अंकी एक आहे, सर्वात लहान दोन अंकी दहा, सर्वात लहान तीन अंकी शंभर आहे, सर्वात लहान चार अंकी एक हजार आहे, सर्वात लहान पाच अंकी दहा हजार आहे. असं आपल्याला सर्वात लहान पण संख्या माहिती असायला पाहिजेत आणि सर्वात मोठ्या पण संख्या माहिती असायला पाहिजेत.
सर्वात मोठी एक अंकी नऊ आहे, सर्वात मोठी दोन अंकी नव्याण्णव आहे, सर्वात मोठी तीन अंकी नऊशे नव्याण्णव आहे, सर्वात मोठी चार अंकी नऊ हजार नऊशे नव्याण्णव आहे. परंतु आपल्याला इथं फक्त सर्वात मोठी तीन अंकी संख्या माहिती असायला पाहिजे. सर्वात लहान पाच अंकी संख्येच्या निमपटीतून सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येची दुप्पट वजा करायची आहे. मग सर्वात लहान सर्वात लहान पाच अंकी संख्या सुरुवातीला लिहू आपण. कोणती आहे? दहा हजार आहे. सर्वात लहान पाच अंकी संख्या एक दोन तीन चार पाच दहा हजार आहे. आणि त्याची निमपट, दहा हजाराची निमपट किती होईल? निमपट म्हणजे निम्म, त्याला दोन न भागायचं. दहा हजाराचे निम्म पाच हजार होणार आहेत. मग या ठिकाणी आता काय म्हणतोय, सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येची दुप्पट, सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव आहे. मग नऊशे नव्याण्णवची दुप्पट म्हणतोय आपल्याला या ठिकाणी. दुप्पट, दुप्पट म्हणजे दोन न गुणायचं. मग किती येणार आहे? ब्याण्णव अठराला आठ हाताला एक, ब्याण्णव अठरा आणि एक एकोणीस हाताला एक, ब्याण्णव अठरा आणि एक एकोणीस. या ठिकाणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ही संख्या तयार झाली. सर्वात मोठ्या तीन अंकी संख्येची दुप्पट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आपल्याला या दोघांची वजाबाकी करायची आहे. दहा मधून आठ गेले दोन राहिले, हातचाला एक. दहा मधून हे नऊ एक दहा गेले, दहा मधून दहा गेले शून्य, परत हातचाला एक, परत दहा मधून दहा गेले शून्य, हातचाला एक, पाच मधून हे दोन गेले, किती राहिले? तीन राहिले. अशा प्रकारे उत्तर किती आलेलं आहे? तीन हजार दोन. सर्वात लहान पाच अंकी संख्येच्या निमपटीतून सर्वात मोठी तीन अंकी संख्येची दुप्पट वजा केली, उत्तर किती आलेलं आहे? तीन हजार दोन. या ठिकाणी पर्याय क्रमांक चार, तीन हजार दोन. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तीन नंबरचं उदाहरण आहे. हे जे घेतलेले आपण गणित आहेत हे यापूर्वी नवोदयच्या परीक्षेमध्ये पडलेले ही गणिताची उदाहरणे आहेत. आता परीक्षा जवळ आलेली आहे, आता जास्तीत जास्त काय करायचं आहे? प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. यापूर्वी झालेल्या प्रश्नपत्रिकेमधील जे काही गणिताची उदाहरणे आहेत त्या गणितांचा चांगल्या प्रकारे सराव करायचा आहे. मग हे पण उदाहरण यापूर्वी पडलेल्या प्रश्नपत्रिकेमधीलच आहेत. एका खोक्यात पाचशे अंडी आहेत, तीन छेद पंचवीस अंडी फुटली, उरलेल्यापैकी चार छेद पाच अंडी विकली, तर उरलेल्या अंड्यांची संख्या किती? या ठिकाणी आपल्याला हे गणित कशावरचं आहे? अंडे आहेत. अंडे खायला आवडतात ना? सगळ्यांनाच आवडतात. मग गणित पण सोडवायला आवडायला पाहिजे. अंडे खाता म्हणल्यानंतर अंड्याचं गणित पण सुटायला पाहिजे. मग अशा प्रकारे एका खोक्यात किती अंडे आहेत? एकूण अंडे आहेत पाचशे, त्यामधील तीन छेद पंचवीस अंडी फुटली. फुटलेल्या अंड्यांची संख्या, फुटलेल्या अंड्यांची संख्या, अंड्यांची संख्या बरोबर पाचशेच्या तीन छेद पंचवीस. मग किती होतात? किती अंडी फुटली? पंचवीस दोन्ही पन्नास, या ठिकाणचा शून्य या ठिकाणी, वीस त्रिक साठ अंडी फुटली की ओ आणताना साठ अंडी फुटली. मग आता राहिली किती? उरलेली अंडी, उरलेली किती अंडी आहेत टोटल? पाचशे आहेत उरलेली अंडी. मग राहिले किती? पाचशे मधून फुटले साठ, राहिले किती? चारशे चाळीस अंडी राहिली. आता राहिलेल्या अंड्यामधून चार छेद पाच अंडी विकली. आता ह्याच्यामधून विकायचे किती? चार छेद पाच, चारशे विकलेली अंडी. आता विकलेली अंडी चारशे चाळीसच्या चार छेद पाच किती होतात बघा इकडं. चारशे चाळीसला पाचनं भाग द्यायचा आहे, पंचाट चाळीस, मग किती उरतात? चार उरतात. परत झाले अजून चाळीस, पंचाट चाळीस, अठ्ठ्याऐंशी गुणिले चार, अठ्ठ्याऐंशी गुणिले चार, चार आठ बत्तीस, हा चाले तीन, चार आठ बत्तीस आणि तीन पस्तीस. बघा तीनशे बावन्न अंडी विकली. किती विकली? तीनशे बावन्न अंडी विकली. मग आता उरले किती? साठ फुटले आणि तीनशे बावन्न विकले पाचशे मधून. मग आता वजाबाकी करायची. उरलेली शेवटी, शेवटी उरलेली अंडी पाचशे वजा साठ वजा तीनशे बावन्न. मग काय करायचं? या दोघांची बेरीज करून पाचशे मधून वजा करायचं. या दोघांची बेरीज करायची. साठ आणि तीनशे बावन्न किती होतात? दोनला दोन, पाच आणि सहा अकराला एक, हातचाला एक, तीन आणि एक चार, चारशे बारा अंडी वजा करायची. कुठून करायची? पाचशे मधून करायची. पाचशे वजा चारशे बारा किती राहतात? पाचशे मधून चारशे बारा गेल्यानंतर अठ्ठ्याऐंशी अंडी उरतात. पर्याय क्रमांक दोन, अठ्ठ्याऐंशी अंडी उरतात. नीट लक्ष द्या, रिव्हिजन करा, स्क्रीनशॉट काढून घ्या, वहीमध्ये चांगल्या प्रकारे लिहून अभ्यास करा. एकदाच गणित सोडवल्यानंतर लक्षात राहत नाही, दोन तीन वेळेस चांगल्या प्रकारे वाचायचं, ऐकायचं आणि वहीमध्ये सोडवायचं. या ठिकाणी चार नंबरचं उदाहरण आहे, चार पूर्णांक एक छेद दोन आणि तीन पूर्णांक दोन छेद तीन या पूर्णांकाचा गुणाकार करायचा आहे. मग आपण सुरुवातीला काय करू, याला गुणाकाराच्या रूपामध्ये मांडू. चार पूर्णांक एक छेद दोन गुणुले तीन पूर्णांक दोन छेद तीन बरोबर. मग हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आहे, ह्याला काय करायचं असते, फक्त अपूर्णांकामध्ये करून घ्यायचं. मग ते कसं करायचं, या दोघाचा गुणाकार करायचा.
छेदाचा आणि या पूर्णांकाचा बेचोक आठ आणि त्याच्यामध्ये अंश मिळवायचा, बेचोक आठ आणि एक नऊ आणि छेद जशाला तसा लिहायचा दोन गुणुले गुणुले. या ठिकाणी बघा या दोघाचा गुणाकार तीन त्रिक नऊ, त्याच्यामध्ये दोन मिळवायचं अकरा छेद तीन. या ठिकाणी गुणाकार करत असताना अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना वरचा वरचा गुणाकार वर अंशस्थानी लिहायचा, खालचा खालचा गुणाकार खाली छेदस्थानी लिहायचा. अकरा नव्वे नव्याण्णव, तीन दोन्ही सहा. मग या ठिकाणी भाग द्यायला कोणत्या संख्येनं भाग जातो, तीनने भाग जातो. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ, तेहतीस छेद दोन, तेहतीस छेद दोन. पर्याय क्रमांक दोन आलेला आहे या ठिकाणी, तेहतीस छेद दोन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण आहे, सरासरीवर अवलंबून आहे. अशा प्रकारचे गणित जे आहेत ते सारखं सारखं रिपीट होत असतात परीक्षेमध्ये, त्यामुळे चांगल्या प्रकारे लक्ष देऊन हे गणित बघा. पाच संख्यांची सरासरी दिलेली आहे पंचेचाळीस, त्यापैकी पहिल्या चार संख्यांची बेरीज पण दिलेली आहे एकशे पासष्ट, तर पाचवी संख्या आपल्याला विचारलेली आहे. मग पाच संख्यांची बेरीज काढू आपण. या ठिकाणी आपल्याला पाच संख्यांची सरासरी दिलेली आहे, त्याच्यावरून आपण काय करू, पाच संख्यांची बेरीज काढू. पाच संख्यांची बेरीज मग ती कशी काढत असतात, सरासरी गुणुले दिलेल्या संख्या किती आहेत, पाच आहेत. सरासरी किती दिली, पंचेचाळीस गुणुले पाच किती होतात, पाचा पाचा पंचवीस, हा चाले दोन, पंचवीस आणि दोन बावीस. अशा प्रकारे किती आलेली आहेत, दोनशे पंचवीस आलेली आहे. पाच संख्यांची बेरीज किती आलेली आहे, दोनशे पंचवीस. या ठिकाणी आपल्याला चार संख्यांची बेरीज दिली, चार संख्यांची बेरीज दिलेली आहे आपल्याला. प्रकारे आपल्याला पाचवी संख्या काढायला एकदम सोपं आहे. या दोन्हीची फक्त वजाबाकी करायची आहे. पाचवी संख्या बरोबर दोनशे पंचवीस वजा एकशे पासष्ट किती राहतात, पाच मधून पाच गेले झिरो, बारा मधून सहा गेले सहा, हातचाला एक झिरो. मग या ठिकाणी किती आलेलं आहे उत्तर आपलं, साठ आलेलं आहे. पाचवी संख्या किती आलेली आहे, साठ आलेली आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.